जय भीम, जय संविधान. मी या ठिकाणी काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर वर्षावास निमित्ताचं औचित्य साधून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी बौद्ध भिक्खूंना निमंत्रित करून कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात मी माझं मत मांडणार आहे. कृपया माझ्या मतासंदर्भात काही जर दुरुस्ती असेल, कृपया आपण मला कमेंटमध्ये करावी अशी विनंती करतो आणि माझ्या दादासाहेब शेळके या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. मुळातच तथागत गौतम बुद्धांनी स्थापन केलेला बौद्ध धम्म हा जगाच्या पाठीवर असा क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी बौद्ध धम्म आहे, जो 100% विज्ञान, सत्यवाद आणि निसर्ग यालाच मानतो आणि ह्याच विचाराने जगाचा उद्धार होणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. आणि त्या बौद्ध धम्माचा मी एक उपासक आहे याचा सुद्धा मला गर्व आहे. तसेच आपल्या देशाचं जे संविधान आहे, आपलं जे राष्ट्र आहे, आपला जो देश आहे, जे भारतीय संविधानावरच चालतो आणि ते संविधान धर्मनिरपेक्ष आहे. मुळात धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ आपल्याला माहीत असेल की एखादं सरकार एखाद्या धर्माचा विरोधही करू शकत नाही, समर्थनही करू शकत नाही, एखाद्या धर्माचा द्वेषही करू शकत नाही, म्हणजे धर्मनिरपेक्ष. आणि म्हणून मला एक संदर्भ आठवला, 1973ला केशवानंद भारती प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सिक्री आणि 13 जजच्या खंडपीठाने त्यावेळेस सांगितलं की संविधानाचं प्रास्ताविक हे घटनेचा अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. आणि त्यानंतर 1955ला LIC of India या प्रकरणातही सुप्रीम कोर्टाने सांगितलं की घटनेचं प्रास्ताविक, प्रेम्बल, उद्देशिका हे संविधानाचा अविभाज्य भाग असून ती संविधानाची चाबी आहे, संविधान खोलण्याचा रस्ता आहे. आणि मग त्याच प्रास्ताविकामध्ये सरळ सांगितलेलं आहे की या देशाला धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनविण्याचा प्रॉमिस केलेला आहे, वचन केलेलं आहे. मग असं असताना, आपलं संविधान धर्मनिरपेक्ष असताना काल या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बौद्ध धर्मातील वर्षावासाचं औचित्य साधून त्या ठिकाणी बौद्ध भिकूला बोलावून त्या ठिकाणी बौद्ध धर्माच्या नियमानुसार धार्मिक कार्यक्रम केलेला आहे. आणि मला ह्या प्रश्न पडला की मुळातच मुख्यमंत्री पद हे संविधानिक पद आहे आणि संविधानिक पद असताना अशा मुख्यमंत्र्यांनी एखाद्या धर्माच्या बौद्ध भिक्खूंना किंवा धर्मगुरूंना बोलून त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम करणं एखाद्या शासकीय निवासस्थानी योग्य आहे का? कारण आपलं बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान काय सांगतं की या देशाला धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनवायचं आहे. आणि म्हणून मला पहिल्यांदा वाटतं की धर्मनिरपेक्षपणा सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. म्हणजेच एकनाथ शिंदेची कृती ही संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चर म्हणजे पिल्लरवरच सगळं एखादी इमारत जशी उभी राहते तसं संविधान आपल्या बेसिक स्ट्रक्चर म्हणजे स्ट्रक्चरवर उभं आहे, ते त्याचे खांब आहेत आणि त्याला तडा देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने केलेलं आहे. माझ्या काही बौद्ध बांधवांना चांगलं वाटत असेल की त्या ठिकाणी भिक्खूला बोलावलं, कार्यक्रम केला, यात काय गैर आहे? तर थोडासा विचार करा, उद्या असंच होणार आहे. मुळातच एकनाथ शिंदे त्याचा पक्ष कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करतो आणि उद्या कदाचित त्यांचं सरकार चुकून जर आलं तर त्यांनी उद्या एक 100-200 शंकराचार्य वर्षा निवासस्थानी बोलविले, यज्ञ केला, पशुबळी केला आणि तेव्हा मग संविधानवादी आंबेडकरवाद्यांनी जर आवाज उठविला तर हेच लोक परत आपलं तोंड बंद करतील का? तेव्हा वर्षावास निमित्त भिक्खूंना बोलावून कार्यक्रम केला तेव्हा तुम्हाला बरं वाटलं आणि आता आमचे शंकराचार्य आले, यज्ञ करतात, होम हवन करतात, पशुपक्षी म्हणजे पशूंचे बळी घेतात, तेव्हा तुम्ही विरोध करता, हे चुकीचं आहे का? म्हणजे इनडायरेक्टली याच्या माध्यमातून भविष्यात आपलं तोंडसुद्धा बंद होणार आहे आणि हे कृत्यच मुळात संविधान विरोधी आहे. मला एकनाथ शिंदेला प्रश्न विचारायचा का, उद्या तुम्ही जर खरंच प्रत्येक धर्माची जर इज्जत करत असाल, रिस्पेक्ट करत असाल, तर उद्या मुस्लिम धर्माचा जो मौलाना असतो, मुफ्ती असतो, त्यांनाही आपण वर्षा बंगल्यावर बोलवणार आहात का? नमाज पडणार आहात का? याचे उत्तर दिलं पाहिजे. याचं उत्तर ते देणारच नाहीत, कारण मुळात त्यांचा हेतू तर मुसलमानाला विरोध करणंच आहे. आणि हे सर्व उद्या एक महिन्यावर 8-15 दिवसावर 8-10 दिवसानंतर आचारसंहिता लागणार आहे, महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि हे सर्व डोळ्यासमोर ठेवून लोकसभेमध्ये जी हानी झाली त्या जागा भरून काढण्यासाठी, तो गॅप भरून काढण्यासाठी बौद्ध धर्माला पुढे करून एकनाथ शिंदेंनी खेळलेली ही राजकीय खेळी आहे. हा माझा एकनाथ शिंदेवर जाहीर आरोप आहे. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक संदर्भ आठवतो. 4 एप्रिल 1938ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबई विद्यापीठाचे विधिमंडळाचे आमदार होते आणि आमदार असताना बाबासाहेब त्या ठिकाणी म्हणतात की मी सर्वप्रथम भारतीय आहे आणि शेवटी मी भारतीय आहे. हीच भावना प्रत्येक भारतीयामध्ये असली पाहिजे. आणि मला सांगायचं, बाबासाहेबाला आपण फॉलो करतो, संविधानाला फॉलो करतो आणि म्हणून धर्म हे आपल्या घरापुरतं असलं पाहिजेत. आपण घराच्या बाहेर निघाल्यानंतर या देशाची एकता, राष्ट्रीय एकात्मता जोपासायची असेल तर धर्म हा आपल्या घरापुरता असला पाहिजे.
का? त्याचं कारण आहे, आपण सर्वांनी बघितलं असेल, जे भारतीय संविधानाचं भाग 4 आहे, फंडामेंटल ड्युटी, आणि त्यामध्ये स्पष्ट संविधानामध्ये लिहिलेलं आहे की इथल्या प्रत्येक राज्यकर्त्याचं कर्तव्य आहे, प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे या देशामध्ये राष्ट्रीय एकता आणि एकात्मता जोपासणे. या प्रत्येक राज्यकर्त्याचं, संविधानिक पदावर बसलेल्या माणसाचं कर्तव्य आहे. हे मी नाही सांगतो, बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचा भाग 4 आहे, फंडामेंटल ड्युटी सांगतं की प्रत्येकाने संविधानाचं पालन करणं आवश्यक आहे. आणि हे सर्व असताना कुठंतरी संविधानाला तिलांजली देऊन आपला स्वार्थ साधण्यासाठी ही एकनाथ शिंदेंनी खेळलेली खेळी आहे आणि दुर्दैवाने याला आमचे भिक्खू बळी पडलेले आहेत. एखाद्या भिक्खूनं सांगितलं असतं की मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला फार बौद्ध धर्माबद्दल पुळका असेल, एखादा प्रायव्हेट कार्यक्रम घ्या, तुम्ही बौद्ध धर्मामध्ये प्रवेश करा. प्रवेश करता येत नसेल तर फार आमचा रिस्पेक्ट करायचा असेल, तुमच्या घरी खाजगी कार्यक्रम ठेवा, त्या कार्यक्रमाला येऊ, कारण आम्ही संविधान मानणारी भिक्खू आहोत आणि संविधानानुसार संविधानिक पदावर बसलेल्या माणसाला जाहीर धार्मिक कार्यक्रम घेता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चर असलेला धर्मनिरपेक्षपणाला तडा जाणार आहे, त्यामुळे आम्ही तुमचं निमंत्रण नाकारतो, असा मॅसेज जर भिक्खूंनी दिला असता तर खरंच त्या भिक्खूला या ठिकाणी त्रिवार वंदन केलं असतं. पण दुर्दैवानी भिक्खू सुद्धा त्यांच्या निमंत्रणाला बळी पडले. काय त्याचा हेतू होता भिक्खूच जाणो. आणि आपल्या धर्माचा जे फंडामेंटल ड्युटी आहे, right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, आर्टिकल 25 मध्ये स्पष्ट सांगितलं की संविधानाने धर्माला स्वातंत्र्य नाही तर व्यक्तीला स्वातंत्र्य दिले. म्हणजेच धर्म ही वैयक्तिक बाब आहे आणि ते देशाच्या एकतेमध्ये डिस्टर्ब करू नये. आणि म्हणून मी या ठिकाणी पुन्हा आपल्या सर्वाला आवाहन करतो की या देशाचं संविधान टिकविण्यासाठी प्रत्येकाने आपण समोर आलं पाहिजे आणि आपलं मत व्यक्त केले पाहिजेत. या ठिकाणी एकनाथ शिंदेनी बौद्ध धम्माचा आधार घेऊन दोन मतं आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी भिकूचा वापर करून संविधानाच्या धर्मनिरपेक्षपणाला तडा जाऊन खेळलेली खेळी आहे. ही संविधान विरोधी आहे आणि नैतिकतेमध्ये बसत नाही, याचा मी जाहीर निषेध करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान. चुकलं काय?